रखरखत्या उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागते. अनेक पक्षी पाणी न मिळाल्याने आपला जीव सोडतात. आजच्या डिजिटल युगात मोबाईल टावरची संख्या झपाट्याने वाढत आहे, परंतु झाडांची संख्या कमी होत असल्यामुळे निसर्गाचा एक भाग असणाऱ्या पक्ष्यांची संख्या कमी झाली आहे. या सर्व कारणांमुळे पक्ष्यांना अन्न, पाणी व निवारा मिळणे कठीण झाले आहे. पर्यावरणाला व मानवी जीवनचक्राला पोषक असणाऱ्या पक्ष्यांचे जीव वाचावे व माणसाच्या मनात त्यांच्याविषयी दयाभाव, संवेदना जागृत व्हाव्या या उदात्त हेतूने मूल येथील संस्कार कलशच्या वतीने स्वामी समर्थ मंदिर परिसरात झाडांवर जलपात्र ठेवून जलपात्राचे वाटप करण्यात आले. यावेळी संस्कार कलशच्या पदाधिकारी व सभासद यांची उपस्थिती होती.
एक हात मदतीचा या तत्वावर स्थापन झालेली मूल संस्कार कलशच्या वतीने पक्षी पात्राचा आम्ही वाटप करत आहोत. या ग्रीष्माच्या तप्त वातावरणात ही भूतदया हीच ईश्वर सेवा समजून या जलपात्राचं आम्ही वाटप केलं आणि हे जलपात्र आता प्रत्येक आमचे सखी सदस्य घरी जाऊन लावणार. शक्यतोवर आम्ही हे मंदिरात लावण्याचाही प्रयत्न करतोय, सार्वजनिक ठिकाणी पण लावण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून या पक्ष्यांना वेळेवर पाणी मिळेल आणि त्यांची जी तृष्णा आहे शांत होईल.
भूतदया हीच खरी ईश्वर सेवा हे मानवी सत्य लक्षात घेऊन आम्ही पक्षी घागर योजनेचा कार्यक्रम आम्ही इथे मूल संस्कार कलश तर्फे इथे आयोजित केलेला आहे. आणि या रखरखत्या उन्हामध्ये पक्ष्यांची तहान भागावी यासाठी आम्ही हा कार्यक्रम, हे दुसरं वर्ष आम्ही हा कार्यक्रम राबवत आहे.